आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
राम सातपुते यांच्या विजयासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि इच्छा भगवंताची परिवार किंगमेकरची भूमिका बजावणार: किसन जाधव. राम सातपुते यांनी दिली किसन जाधव यांच्या संपर्क कार्यालयाला सदिच्छा भेट. सोलापूर लोकसभेचे भाजपा शिवसेना राष्ट्रवादी अजित पवार गट रिपाई रासप महायुतीचे अधिकृत उमेदवार राम सातपुते यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समिती सदस्य किसन जाधव आणि नागेश गायकवाड यांच्या मोदी परिसरातील संपर्क कार्यालयाला सदिच्छा भेट दिली. प्रारंभी महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचे औचित्य साधून राम सातपुते यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची पूजा होऊन अभिवादन करण्यात आले.
आज आदरणीय देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांचा संकल्प चारसो पारचा नारा पार करण्यासाठी जे सक्षम असे उमेदवार सोलापूर लोकसभेला लाभलेले आहेत, असे रामभाऊ या ठिकाणी कार्यालयाला सदिच्छा भेट दिली. आमचे नेते आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, प्रांताध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे साहेब, त्याच पद्धतीने महायुतीचे आमच्या पक्षाचे समन्वयक आमदार यशवंत तात्या माने साहेब यांच्या सूचनेनुसार निश्चितपणानं शहरमध्ये नव्हे तर तमाम सोलापूर शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं वतीनं यांच्या विजयामध्ये निश्चितपणानं राष्ट्रवादी पक्षाचा आणि इच्छा भगवंताच्या परिवारावर प्रेम करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचं किंग मेकरची भूमिका असेल, एवढे निश्चितपणानं अभिवचन देतो आणि शुभेच्छा व्यक्त करतो.
या प्रसंगी भाजपा शहराध्यक्ष नरेंद्र काळे, भाजपा विशेष प्रदेश निमंत्रित सदस्य उदय पाटील, नगरसेवक नागेश गायकवाड, माजी नगरसेवक श्रीनिवास कोंडी, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, विशेष निमंत्रित सदस्य इरफान शेख, माजी परिवहन समिती सभापती आनंद मुस्तारे, युवक प्रदेश सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, पकाले वकील, बिरजदार मावशी, शोभा गायकवाड, प्रमिला स्वामी, संगीता गायकवाड, लक्ष्मी आठवले, निलोफर शेख, पुष्पा नाईकवाडी, विजया जाधव, सायरा शेख, मीना जाधव, राष्ट्रवादी शहर उपाध्यक्ष उमेश जाधव, किरण शिंदे, शीतल गायकवाड, राष्ट्रवादी सचिव अभिजित कदम, अमोल जगताप, संतोष गायकवाड, जयेश जाधव, सागर कांबळे, सचिन पिसे, निलेश कांबळे, चंदू वाघमारे, ऋतिक गायकवाड, नागेश वाघमारे, माऊली जरग, वसंत कांबळे, माणिक कांबळे, ऋषी येवले, उलगप्पा शासम, सोनू पटेल, चेतन कोबरे, सचिन गुत्तेदार, शरद शिंदे, अरविंद शेरखाने आदींची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान यावेळी राम सातपुते यांचा इच्छा भगवंताची परिवाराच्या वतीने अजित पवार गटाची घड्याळ चिन्ह असलेले फेटा बांधून पुष्पगुच्छ देऊन किसन जाधव आणि नागेश गायकवाड यांनी त्यांचे स्वागत केले.
आपण पाहतोय Bnews सोलापूरकरांचा मनामनातील.